जेव्हा तुम्ही म्हणालात की लग्न झालं तेव्हा तुम्ही महिनाभर 2 महिने काम नव्हतं करत. तेव्हा एक प्रेशर होतं का डोक्यात की म्हणजे ती तर आहेच सपोर्ट करायला, बट नाही मला असं काही नव्हतं?
काहीच नव्हतं.
ओके.
मुंबईत सुद्धा आम्ही आलो तेव्हा सुद्धा बऱ्याच वेळेला असं व्हायचं की मी घरी बसून असायचो आणि ती जॉब करायची.
हं.
तर मी दुपारी काही करायचो नाही. मी शांतपणे कुठला तरी पिक्चर बघ, काहीतरी वाच, कुठेतरी खाली पार्ल्यात जाऊन काहीतरी खाऊन ये. तर मला असं कधीच प्रेशर नव्हतं की आता आपलं पुढे काय होईल.
काही न हां.
हे प्रेशर तर मला इथे आल्यानंतर
आणि त्यांनीही तेवढं प्रेशर तुम्हाला नाही दिलं.
मला असं वाटतं आमच्यात कधीच असं कॉन्व्हर्सेशनही मला आठवत नाही की का तू घरी एकटा बसलायस, काय तू करणार आहेस,
कधीच नाही. हो, कधीच नाही. हो,
हं.
असं कॉन्व्हर्सेशन मला आता
कधीच नाही.
आठवतच नाही.
कधीच नाही झालंय.
म्हणजे तेवढी मंजिरी मॅमची साथ होतीच तुम्हाला की हं.
ऑफकोर्स होती. आणि हे प्रेशर कधीच दिलं नाही. तिने मला दिलं नाही, मी तिला दिलं नाही. फायनान्शियल प्रेशर आम्ही एकमेकांना कधीच दिलं नाही.
okay.
I think तेवढा सिरियसनेस तेव्हा मलाही नसेल का मी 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 माझं माझं करत होते, माझा
करत होते.
हां.
जॉब होता, त्याचं त्याचं
हां. आणि ह्याचं असं करावं असा टाइप.
आणि मला दुसरी गोष्ट, कदाचित माझा एक स्वभाव आहे जो मला खूप आवडतो, म्हणजे मला प्रेशर नाही आहे.
म्हणजे हा आम्ही एकत्र बसून असा.
हं.
पैसे नाहीत किंवा काम नाही या गोष्टीचं मला प्रेशर नाही येत. मला असं वाटतं काय होईल,
हं. जास्तीत जास्त काय होईल?
घर विकायला लागेल, घर विकायला लागेल, पैसे नसतील तर, असं आपण धरूया.
हं. हं. हं, हं.
होऊन होऊन काय होणार आहे, तर हे होईल ना, ठीक आहे, परत घेऊ.
हं. परत घे.
त्यामुळे त्याची भीती नाही, त्याचं दडपण नाही, मला कधीच येत नाही.
हं. हं, हं.
चांगलं काम होण्याचं दडपण ऑफकोर्स येतं, पण काम नाही या गोष्टीचं दडपण नाही येत मला.
हं, हं. दडपण नाही. हं.